नावात शाही, मिठाईत पण शाही. आज आपण बघणार आहोत रसरशीत बालुशाही अचूक प्रमाणाने घरच्या सामानामध्ये. बघा किती छान आणि खुसखुशीत रसाळ झालेली आहे. एकाच प्रयत्नामध्ये परफेक्ट अशी बालुशाही कशी बनवायची ती बघणार आहोत. चला तर मग पुढे जाऊया. नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. पण अशाच छान छान रेसिपीसाठी माझं यूट्यूब चॅनल pradnya's mejwaniला जाऊन पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. ज्या कपामध्ये मी तूप ठेवलेलं आहे त्याच कपाने मी दोन कप मैदा घेतलेला आहे. गोड आहे त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर गोडाची चव आणखीन वाढत जाते. तर थोडंसं मीठ टाकल्यानंतर आपण मिक्स करूया. आणि ज्या कपाने मी मैदा मोजला होता त्याच कपामध्ये मी अर्धी वाटी घी घेतलेला आहे. घी घ्या, तुम्ही तूपही घेऊ शकता. ते आपण थोडं थोडं घालून मिक्स करणार आहोत, एकदम घालायचं नाहीये. थोडं घातल्याच्या नंतर ना असं हाताने थोडंसं मिक्स करायचंय. पूर्ण आपल्याला पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला मळायचं नाहीये. थोडीशी मूठ बांधायची घी मध्ये आपली. मी इथं तुम्हाला मुठीमध्ये एकदम पॅकचा गोळा तयार करून दाखवते. हे बघा, मुठीमध्ये आपण एकदम असं घट्ट केलं की गोळा तयार होतो, जसाच्या तसा, अगदी तुटतही नाही. म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. चला तर मग ह्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याला पिठाचं घट्ट पिठाचा गोळा तयार करूया. पोळीला मळतो, पुरणपोळीला मळतो किंवा चपातीला मळतो असं आपल्याला मळायचं नाहीये. एकदम घट्ट मळायचं आहे आणि मळायचं नाहीये, आपल्याला असं गोळा करून ठेवायचा आहे थोडंसं. आणि ह्याच्यामध्ये मी थोडं सुरुवातीला मी बेकिंग पावडर दाखवायची विसरली होती, त्यामुळे मी आत्ता टाकते. ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. ते घालून आपल्याला पुन्हा पीठ असं चांगलंसं मळून घ्यायचं आहे, घट्ट पीठ मळायचं आहे. बघा आता पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे आणि किती घट्ट झालेला आहे, मला मळताना सुद्धा त्रास होत आहे. या प्रकारे आपल्याला पीठ मळायचं, फक्त आपल्याला गोळा करून घेऊन ह्याला एक अर्धा तासासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. एकीकडे मी पॅन तापवण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन चांगलं तापल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये दीड वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एकच वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं साखरमध्ये मेल्ट होऊस्तोवर गरम करायचं आहे आणि आपल्याला इथे पाक तयार करायचा आहे. पाक म्हणजे जास्त असं घट्ट नाहीये, चिक्कीला लागतो त्याप्रमाणे नाहीये, एकदम पातळ असा पाक तयार करायचा आहे. पूर्ण असं एक दोन थेंब अशी रेष जी येते ना त्या प्रकारे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण घट्ट जसं चिकीला किंवा लाडूला करतो तसं करायचं नाहीये, एकदम पातळ असा पाक तयार करून घ्या. पाक माझा तयार होत तयार होत आहे. मी मीडियम गॅसवरती पाक करण्यासाठी ठेवून देत आहे. दुसरीकडे कढई आपण ठेवून त्याच्यामध्ये तेल तापवण्यासाठी ठेवूया. बारीक मीडियम गॅसवरती तेल तापवायचं आहे. वीस मिनिटं झाल्याच्या नंतर ना आपण गोळा पुन्हा घ्यायचा आहे आणि थोडासा हलक्या हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे, जास्त मळायचा नाही. दोन भाग केल्याच्या नंतर ना पाच मिनिटं पुन्हा आपल्याला मळून त्याचे जेवढे आपल्याला बालुशाही तयार करायचे आहे त्यानुसार आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. आणि जसं मी हातावर दाखवते त्या स्टेपनी आपल्याला पुढे करायचं आहे. थोडं थोडं हातावर मळून घ्यायचं. हातावर मळायला झाल्याच्या बोटाच्या साहाय्याने मध्ये आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी. जसं कृतीमध्ये दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे आपण ही करून घेऊया बाकीचे सुद्धा. इथे मी तुम्हाला दोन तयार करून दाखवलेत. ह्याच पद्धतीने जेवढं आपल्याला पीठ आहे तेवढ्याच आपल्याला गोळे तयार जेवढे आपल्याला करून घ्यायचे सेम मेंदू वड्यासारखे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. या प्रकारे बालुशाही माझी करून झालेली आहे. आता आपण कढईकडे वळूया, जिथं आपण तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. प्लेटने आपण कसं वळखायचं, एक पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि तो आपल्याला तेलामध्ये अलगद सोडून घ्यायचा. पीठ टाकलं होतं ते वरती येत नाहीये, ते खालीच आणि बुडबुड्या सुद्धा येत आहे. ह्याच्यानीच आपलं तेल परफेक्ट तापलेला आहे बालुशाहीसाठी. आता हलक्या हलक्या हाताने आपल्याला बालुशाही सोडून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपण बालुशाही सोडणार तेव्हा तळाला लागले पाहिजे, पटकन वरती आले नाही पाहिजे. आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला बालुशाही एकदम आरामा आरामामध्ये त्याला चांगलं फ्राय होऊन द्यायचं. लक्षात ठेवायचं, आपल्याला चमचा घालायचा नाही. चमच्याचा उपयोग इथं फक्त पलटण्यासाठी करायचा आहे, बाकी चमचा घ्यायचा नाही. तुम्ही इथं फरक बघू शकता, एक पंधरा मिनिटांनी बालुशाहीमध्ये किती फरक पडला. आपण एकदम तळाला ठेवलं होतं, आता बघा ते बालुशाही एक एक कशी वरती येत आहे आणि किती टम्म फुगत आहे तेही तुम्ही बघा. मी फरक तो सुद्धा तुम्हाला इथं दाखवते, किती फरक पडलेला आहे बघा. म्हणजे आपले परफेक्ट जशी आपल्याला पाहिजे वन टेक मध्येच आपला बालुशाही खूप छानशी तयार होत आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता खालची साईड कडक झालेली आहे तर मी चम्मच लावून त्याला पलटी मारून घेते. एक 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 पलटी मारून घ्यायचं आहे, घाई करायची नाही कारण नाजूक गोष्ट आहे, ती तुटलीही जाऊ शकते. पलटी मारल्याच्या नंतर पुन्हाही आपल्याला चम्मच घालायचा नाही. जी पहिल्यांदा स्टेप केली होती तीच आपल्याला सेकंड करायची आहे. आणि चांगला गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला बालुशाही बारीक गॅसवरती शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. आता या स्टेजवरती आपली बालुशाही परफेक्ट रेडी झालेली आहे. आता ही काढून एक एक काढून आपल्याला पाकामध्ये सोडून घ्यायची आहे. आपल्याला थंड पाक करायचा नाही, पाक गरमच पाहिजे, कारण बालुशाही पण गरम असणार आणि पाक थंड तर तो पाक आपला व्यवस्थित लागला जाणार नाही. दोन्ही सम प्रमाणात गरम पाहिजेत. बालुशाही टाकल्याच्या नंतर बघा हा फेस जसा आला ना म्हणजे आपली बालुशाही एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेप रेडी झालेली आहे. आता ह्याला मी पाच मिनिटं असंच ठेवून पुन्हा त्याला पाच मिनिटांनी पलटी करणार आहे. या पद्धतीने पाच मिनिटं पलटी केल्यानंतर पाच मिनिटं झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटानंतर झाकण काढूया आणि बघा किती छान आणि किती फ्लेकी झालेला आहे आणि किती खुसखुशीत झालेला आहे. पूर्णपणे साखरेचा जो पाक आहे त्याचा रस पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरलेला आहे. कमेंटसुद्धा मला घरातनं खूप छान भेटलेले आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर जाऊन pradnya's mejwaniला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. Thank you so much.